नंतर आता एक महत्वाची अपडेट समोर येते. संभाजीनगर दरोडा प्रकरणात एक मोठी अपडेट समोर येते. उद्योजक लड्डांचा मित्रच हा दरोड्याचा सूत्रधार निघालेला आहे. बाळासाहेब इंगोले नावाच्या मित्रानंच ही सर्व माहिती त्याला दिली. सोनं आणि पैशाची सर्व माहिती त्यांना दिल्याचा आता समोर आलाय. आताची महत्वाची अपडेट आपण पाहतोय. संभाजीनगर दरोडा प्रकरणात एक मोठा ट्विस्ट आलाय, मोठी अपडेट समोर येते. उद्योजक लड्डांचा मित्रच हा दरोड्याचा सूत्रधार निघाला. अधिक माहिती घेऊयात, आपल्यासोबत मोहसिन शेख आहेत. मोहसिन, काय हा नेमका नवा ट्विस्ट आहे?
दीपाली, आपण जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमधला आतापर्यंतचा सर्वात मोठा हा दरोडा होता, ज्यात तब्बल 5.5 किलो सोनं चोरीला गेलं होतं आणि या प्रकरणात आरोपीचा एन्काउंटर झाला. त्यानंतर ही जी घटना आहे ती राज्यभर चर्चेत आली आणि रोज नवनवीन यात घडामोडी घडत असताना आज एक नवीन ट्विस्ट यात आला आहे. तो म्हणजे जे संतोष लड्डा आहे उद्योजक, ज्यांच्या घरी ही सगळी चोरी झाली होती, दरोडा पडला होता, त्यांचा मित्र बाळासाहेब इंगोले नावाचा एक व्यक्ती आहे आणि त्यानेच त्यांच्या घरातील या सगळ्या सोन्याची आणि मुद्देमालांची माहिती आरोपींना पुरवली असल्याची माहिती मिळते. या सगळ्या प्रकरणात शिंदे नावाचा जो आरोपी होता, ज्याने सगळी ही रेकी केली होती, त्याला ही सगळी माहिती जी आहे तर इंगोलेने पुरवली होती. इंगोले हा संतोष लड्डा यांचा एवढा जिगरी मित्र होता की तो घरात त्यांच्यासोबत खाणं पिणं आणि सगळ्या गोष्टीची त्याला माहिती होती, त्याला घरात सहज ऍक्सेस होता, ते सोबत राहत होते. अशी ही माहिती मिळते की त्यांनी सोबत शिक्षण सुद्धा घेतलेलं आहे आणि त्यानेच ही सगळी माहिती आरोपींना पुरवली आणि त्यानंतर आरोपींनी सगळी रेकी केल्यानंतर या संतोष यांच्या घरावर दरोडा घातला आणि त्यानंतर हा सगळा दरोड्याचा जी घटना आहे ती घडल्याचं समोर येत आहे. त्यामुळे हे सगळं जे प्रकरण राज्यभर गाजत होतं त्यात आता हा नवीन ट्विस्ट आला आहे आणि संतोष लड्डा यांचा मित्रच या सगळ्या प्रकरणाचा मास्टर माइंड निघालेला आहे. दीपाली,
निश्चितच धन्यवाद मोहसिन आपण दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी. तर घरातील सोनं आणि पैशाची त्यांना सर्व माहिती पुरवली. तर घरातला हा या दरोडा प्रकरणात मोठी अपडेट समोर आली आहे. उद्योजक लड्डांचा मित्रच हा दरोड्याचा मुख्य सूत्रधार निघाला आहे.